पुण्यातील स्वारगेट बस स्थानकावर एक धक्कादायक प्रकार घडला. एका सव्वीस वर्षीय तरुणीवर एका व्यक्तीनं जबरदस्ती नको ते कृत्य केलं आणि या संपूर्ण प्रकरणामुळं राज्यभरामध्ये एकच खळबळ मोठ्या प्रमाणात पसरली. पण मात्र ज्या पद्धतीनं एका वर्दळीच्या ठिकाणी, गर्दीच्या ठिकाणी एका सव्वीस वर्षीय तरुणीवर एका बसमध्ये अशा पद्धतीनं घटना घडत होती, आजूबाजूला जाणारे येणारे लोक होते, त्यांच्यापर्यंत ही बातमी पोहोचली नाही आणि त्या तरुणीसोबत जे सगळं घडत होतं ती तरुणी त्याच्यावर विरोध का करत नव्हती, ती आरडाओरडा का करत नव्हती, असे प्रश्न काही जण निर्माण करू लागले आहेत की त्या तरुणीने त्यासोबत जायला नव्हतं पाहिजे, त्या तरुणीनं त्यासोबत कशाला गेली, अंधारामध्ये कशाला गेली, तिनं आरडाओरडा का केला नाही, असे प्रश्न काही जण उपस्थित करतायत. पण मात्र खरंच त्या पद्धतीनं घडलं आहे का? त्या तरुणीनं खरंच आरडाओरडा करायचा प्रयत्न केला नाही का? काय आहे नेमकं संपूर्ण प्रकरण हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण पुण्यातील बसस्थानकामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे स्वारगेटमधील, तारीख आहे पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसची पहाटे साडेपाचच्या सुमारासची. या बसस्थानकावर एक सव्वीस वर्षीय तरुणी फलटणला जाणाऱ्या बसची वाट पाहत बसली होती आणि त्या ठिकाणी एक छत्तीस वर्षीय तरुण पुरुष त्या ठिकाणी आलेला होता आणि त्या तरुणीला विचारू लागला की नेमकं कुठं जायचंय, काय जायचंय. मग त्या तरुणीने सांगितलं की बाबा फलटणला जायचंय आणि फलटणला जाण्यासाठी ती या ठिकाणी थांबली. तेव्हा तो जो आरोपी आहे दत्तात्रय गाडे नावाचा, तो त्या तरुणीला म्हणतो की फलटणला जाणारी बस या ठिकाणी लागत नाही, फलटणला जाणारी बस त्या ठिकाणी लागते, पलीकडच्या साईडला लागते. तेव्हा त्या तरुणीने त्याच्यावर विश्वास ठेवला नाही, ती त्याच्या त्याच्यावर तिला संशय आलेला होता. पण मात्र तो जो आरोपी आहे त्या आरोपीनं त्या तरुणीला विश्वासात घेतलं होतं आणि ताई म्हणून बोलवलं होतं. आता एखादा व्यक्ती जेव्हा एखाद्या महिलेला, एखाद्या तरुणीला ताई, आई, माई, मावशी म्हणून बोलतो तेव्हा त्या महिला त्याच्यावर विश्वास ठेवतात, कारण की कोणीतरी जवळचा आहे, आपला आहे आणि हा कधी धोका देणार नाही असं त्या तरुणीला वाटत होतं, कारण की तो तिला ताई म्हणला होता म्हणून त्या तरुणीनं त्याच्यावर विश्वास ठेवला होता. आता त्याला ताई ताई म्हणून गोड गोड बोलून त्या तरुणीला बस दाखवण्याच्या बहाण्यानं तो रिकाम्या बसजवळ घेऊन गेला. बसमध्ये अंधार होता, आतमध्ये जाऊन बॅटरी चमकून बघ लोक आहेत की नाहीत असं देखील सांगितलं आणि ती आतमध्ये जाताच तिच्या पाठीमागं तो सुद्धा गेला आणि आतमध्ये गेल्यानंतर त्यानं तिच्यासोबत धक्कादायक प्रकार केला, नको ते कृत्य केलं, तिचं तोंड दाबलं, तिचा गळा आवळला आणि तिच्यासोबत जबरदस्ती केली. आता हा सगळा प्रकार घडत असताना बसच्या काचा दारं बंद असताना तिचा आवाज बसच्या बाहेर जाईन का नाही जाईन याचा देखील विचार आपण या ठिकाणी करू शकतो.
तिनं आरडाओरडा करण्याचा प्रयत्न जरी केला असता तरीसुद्धा त्यानं तिला जीवे मारण्याची धमकी दिलेली असेल, त्यानं तिचा गळा आवळला असेल, त्यानं तिचं तोंड दाबलेलं असेल. तिच्यासोबत नेमकं काय घडत होतं ही तीच सहन करत होती आणि त्या तरुणीला या सगळ्या गोष्टी माहीत होत्या. त्यामुळं तिनं विरोध जरी केला असला तरीसुद्धा त्याच्या ताकदीपुढं ती कमी पडत होती असं या संपूर्ण घटनेवरून लक्षात येतं. पण मात्र ज्या पद्धतीनं त्यानं तिच्यासोबत केलं आणि त्या ठिकाणाहून निघून गेला निघून गेला फरार झाला आणि इकडं ती तरुणीनं तात्काळ पोलीस स्टेशन का गाठलं नाही, कारण की ती मोठ्या प्रमाणात घाबरलेली होती. काय करावं काय नाही तिला समजत नव्हतं, म्हणून तिनं तिच्या मित्राला घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला आणि प्रकार सांगितल्यानंतर त्या मित्रानं तिला धीर दिला आणि तात्काळ जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल कर असं सांगितलं. तेव्हा तिनं तिच्या मित्रावर विश्वास ठेवला आणि जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला. आता हा सगळा प्रकार सांगितल्यानंतर पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाची गांभीर्यानं दखल घेतली आणि त्या परिसरामध्ये लावलेले जे सी सी टी व्ही कॅमेरे आहेत ते तपासले आणि ते तपासले असता त्या ठिकाणाहून आरोपीची ओळख पटली आणि आरोपीची ओळख पटल्यानंतर त्याला पकडण्यासाठी पोलिसांनी तेरा पथकं तयार केले आणि ते पथकं त्याच्या गावापर्यंत पोहोचले आणि गावापर्यंत पोहोचल्यानंतर तो जो आरोपी आहे तो शेतामध्ये, ऊसामध्ये, कॅनलमध्ये इकडं तिकडं लपत होता, इकडं तिकडं भटकत होता. पण मात्र पोलिसांनी ड्रोनच्या सहाय्यानं, श्वान पथकाच्या सहाय्यानं अखेर त्या आरोपीला सत्तर तासात पकडलेला आहे आणि त्याला जेरबंदसुद्धा केलेला आहे. पण मात्र ज्या पद्धतीनं काही जण प्रश्न उपस्थित करतात की विरोध का केला नाही, आरडाओरडा का केला नाही, तर तिनं केला असला तरीसुद्धा एका व्यक्तीला सांगितलं होतं, पण मात्र त्या व्यक्तीनं मदत केली नाही असं देखील बातम्यांच्या माध्यमातून आपल्या लक्षात येतं. पण मात्र एक स भारतीय नागरिक म्हणून आपण सुद्धा सतर्क राहिलं पाहिजे, सावध राहिलं पाहिजे. आपल्या आजूबाजूला, आपल्या परिसरामध्ये नेमकं काय घडतंय, काहीतरी घटना घडतीये का, आपण सुद्धा लक्ष दिलं पाहिजे. नाहीतर काही जण राहू दे आपल्याला काय करायचं आहे असं म्हणून देखील मोकळं होतात, एखाद्या गोष्टीकडं दुर्लक्ष करतात, त्या भानगडीत आपल्याला पडायचं नाही असं देखील म्हणतात आणि मग अशा घटना घडल्यानंतर त्याच घटनेवर प्रश्नचिन्ह देखील उपस्थित करतात. लोक दोन्ही बाजूनं बोलतात, लोकांचं काम आहे बोलणं, पण मात्र ज्या पद्धतीने या संपूर्ण प्रकरणामध्ये घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.